नमस्कार, मी अश्विनी पुरी, आपण पाहता डी एस न्यूज. जवळपास चार वर्षांपासून जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. राज्यातील रखडलेल्या नगरपालिका, महानगरपालिकांपाठोपाठ बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितींच्या निवडणुका पार पडलेल्या असून आज निकाल जाहीर झालेला आहे. दरम्यान ओबीसी आरक्षणानं पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडल्यामुळे राज्यातील वीस जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गत मोडणाऱ्या पंचायत समितींच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. या निवडणुका दहावी बारावीच्या परीक्षानंतर की मार्च किंवा एप्रिलमध्ये न झाल्यास थेट दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे. यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी तयारी करणाऱ्यांची धाकधूक वाढली आहे. दरम्यान राज्यातील वीस जिल्हा परिषदांचे ओबीसी आरक्षणाची टक्केवारी ही पन्नास टक्क्यांच्या पुढे गेलेली आहे. यामध्ये नंदुरबार शंभर टक्के, पालघर त्र्याण्णव टक्के, गडचिरोली अठ्ठ्याहत्तर टक्के, नाशिक एकाहत्तर टक्के, धुळे त्र्याहत्तर टक्के, अमरावती सहासष्ट टक्के, चंद्रपूर हे त्रेसष्ट टक्के, यवतमाळ एकोणसाठ टक्के, अकोला अठ्ठावन्न टक्के, नागपूर सत्तावन्न टक्के, तर ठाणे सत्तावन्न टक्के, गोंदिया सत्तावन्न टक्के, वाशिम छप्पन टक्के, नांदेड छप्पन टक्के, हिंगोली चोपन्न टक्के, वर्धा चोपन्न टक्के, तर जळगाव चोपन्न टक्के, भंडारा बावन्न टक्के, लातूर बावन्न टक्के, बुलढाणा बावन्न टक्के यांचा समावेश आहे. नगर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेची आरक्षणाची टक्केवारी ही एकोणपन्नास टक्के असली तरी जिल्ह्यातील अकोले पंचायत समितीमध्ये त्र्याऐंशी टक्के तर श्रीरामपूर पंचायत समितीमध्ये त्रेसष्ट टक्के ओबीसी आरक्षण काढण्यात आलेलं आहे. आणि यामुळे राज्य निवडणूक आयोगानं पहिल्या टप्प्यामध्ये घेतलेल्या बारा जिल्हा परिषद निवडणुकामध्ये नगर जिल्ह्याचा समावेश होऊ शकला नाहीये. तर दुसरीकडे ओबीसी आरक्षणावर सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल याचिकेवर आधी जानेवारीमध्ये सुनावणी होणार होती, मात्र सुनावणीच्या दिवशी हे प्रकरण पटलावर आलंच नाहीये. त्यामुळे आता एकवीस फेब्रुवारीला पुढील सुनावणी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर त्या दिवशी रखडलेल्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी आदेश न झाल्यास सुनावणीच्या तारखा आणखीनच लांबल्यास यंदा उन्हाळ्यामध्ये देखील जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका होतात की नाही अशी स्थिती आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितींच्या निवडणुका आणखी लांबल्यास इच्छुकांची अडचण होणार आहे. त्यामुळे त्यांची धाकधूक वाढली आहे.